Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अकोल्यामध्ये 13 मे 2023 रोजी झालेल्या जातीय दंगलीमध्ये सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. यामध्ये एक जखमी झालेला पीडित जो आहे त्याची पोलिसांनी तक्रार न घेतल्यामुळे त्यांनी याची जी आहे PL हायकोर्टात दाखल झाली. हायकोर्टाने ती नाकारली. इथेच न थांबता त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे, महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयामध्ये पोलिसांवर ताशेरे ओढलेले आहेत. या प्रकरणात पीडिताची तक्रार का घेतली नाही, कोणा त्यांच्या झालेल्या मारहाणीवर कोणावर का अपराध दाखल केलेला नाही, या संपूर्ण विषयावर सुप्रीम कोर्टानं नेमकं काय आपलं मत मांडलेलं आहे, काय गृहमंत्रालयाला यावर रिपोर्ट दिलेला आहे, या संपूर्ण विषयी आपण जाणून घेणार आहोत पुढील काही मिनिटात. नमस्कार, मी धनंजय साबळे, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. 13 मे 2023 ती रात्र, त्या रात्री एका धर्माच्या धर्मगुरूच्या Instagramवर पोस्ट व्हायरल झाल्यानं या प्रकरणात रामदासपेठ पोलीस स्टेशनमध्ये मुस्लिम धर्मीय तक्रार दाखल करण्यात आले. जशी ही माहिती वाऱ्यासारखी पसरली त्यामध्ये संपूर्ण मुस्लिम धर्मियांचे अनेक लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि जमा झाल्यानंतर त्या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात थोडा विलंब झाला, त्यामुळे थोडा आक्रोश पण उडाला. पण त्यानंतर तक्रार दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या संपूर्ण जमावाला जाण्यासाठी सांगितलं आणि त्यामध्ये तो जो जमाव आहे तो जमाव संपूर्ण रामदासपेठ, दामले चौक, गांधी चौक मार्गे जुन्या शहराकडे वळला आणि त्या संपूर्ण प्रकरणामध्ये जो जमाव आहे तो बेकाबू झाला आणि जमावानं नारेबाजी करत दुकानावर दगडफेक केली, दुकान बंद करण्यासाठी सांगितलं आणि यातूनच दोन समाज एकामेकाविरोधात आले आणि जुन्या शहराच्या जुने शहर पोलीस स्टेशनच्या जवळ असलेल्या हरिहर पेठ भागात पोळा चौकामध्ये आणि वानखडे किराण्याजवळ एकामेकावर दगडफेक जोरात सुरू झाली. नेमकं पोलिसांनाही माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ यावर नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य तो उपाय केला. पण यामध्ये संपूर्ण घटनेमध्ये दोन्ही समाजाच्याकडनं जोरदार दगडफेक झाली, त्यानंतर जाळपोळसुद्धा झाली, गाड्यांची तोडफोडसुद्धा झाली. या प्रकरणात त्यावेळेसचे SP जे होते ते संदीप घुगे होते आणि ॲडिशनल SP Monika Raut होत्या. या संपूर्ण परिस्थितीकडे पाहता त्यांनी दोन्ही समाजांना शांत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं. पण त्यात एक महत्त्वाची दुसरी घटना ही समोर आलेली आहे की राजेश्वर सेतूवर एका ॲटो चालकाला तिथे जबर मारहाण करण्यात आली, त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याचं नाव गायकवाड होतं आणि त्यातूनच याच ठिकाणी सुप्रीम कोर्टात ज्यांनी PL दाखल केलेली आहे तो जो विक्टीम आहे तो मोहम्मद अफजल मोहम्मद शरीफ हा जो आहे तो त्या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या म्हणण्यानुसार की मला त्या ठिकाणी काही लोकांनी नावं विचारलीत, माझं नाव मी सांगितल्यानंतर मला त्यांनी धक्काबुक्की करत जोरदार मारहाण केली, तर एकाने मला तलवार मारल्याचा त्याचा तो आरोप होता आणि त्या तलवारीमध्ये तो गंभीर जखमी झाला आणि तिथंच मूर्छित पडला. काही वेळानंतर जेव्हा त्याची डोळे उघडली तर तो सरकारी दवाखान्यात होता, मेडिकल कॉलेजमध्ये भरती होता. त्याचे वडील आणि त्यांच्या भावाला त्याची कल्पना दिल्यानंतर संपूर्ण या प्रकरणात त्याची तब्येत जी आहे ती गंभीर असल्यामुळे त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या म्हणण्यानुसार की पोलिसांनी जखमीविषयी त्याला विचारपूस केली, कोणी मारलं, काय मारलं, तर या संपूर्ण विषयावर त्याला असं वाटलं की आपल्याकडूनही तक्रार दाखल होईल, पण जोपर्यंत तो त्याची तब्येत बरोबर होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी गेला नाही. पण जी माहिती मिळालेली आहे 1 जूनला तो त्या ठिकाणी आपली तब्येत तंदुरुस्त झाल्यानंतर जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की माझ्या तक्रारीवर गुन्हा दाखल झालेला आहे का, तर पोलिसांनी त्या ठिकाणी त्याच्या म्हणण्यानुसार कोणतीच तक्रार तुमच्या संदर्भातली या ठिकाणी दाखल झालेली नाही. पण त्याचं म्हणणं होतं की मला मग मारलं कोणी, मारणारे कोण आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हाच जो एक उद्देश घेऊन एक मानवाधिकार संघटना जी आहे ते ऑल इंडिया लेवलवर काम करते आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांचे जे वकील आहेत शोएब इनामदार यांच्यासह मोहम्मद अफजल जो आहे तो पोलीस स्टेशन जुने शहरला गेला आणि तक्रार दाखल केली, पण त्याच्या तक्रारीवर काहीच दखल घेतली नाही. SP ऑफिसला अर्ज दिले, त्यावरही काही दखल घेतली गेली नाही. शेवटी त्यांनी कोर्टाचा दरवाजा ठोठवला. मुंबईच्या नागपूर खंडपीठामध्ये त्यांनी PL दाखल केली, पण त्यावरही नागपूर कोर्टाने काहीच उत्तर दिलं नाही किंवा ती PL त्याची दाखलच करून घेतली नाही. ते इथेच थांबले नाहीत, तर त्यांनी सरळ सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर त्याला कुठेतरी न्याय मिळाला असं त्याचं म्हणणं आहे. यामध्ये सुप्रीम कोर्टाने सक्त ताशेरे या ठिकाणी ओढलेले आहेत की जो विक्टीम आहे, जो त्या ठिकाणी जखमी होता, त्या जखमीची तक्रार का घेण्यात आलेली नाही, त्याचं हॉस्पिटलमध्ये बयान झालेलं आहे, तो जखमी कसा झाला आहे त्यांनी सांगितलेलं असल्यावरही त्या संदर्भात त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार का घेतली नाही, यावरून सुप्रीम कोर्टानं संपूर्ण पोलिसांवर आणि गृह खात्यावर गंभीर ताशेरे ओढत त्यांना हे म्हटलं की पीडित असताना त्याची तक्रार का दाखल करून घेतली नाही, म्हणून सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वाचा हा निर्णय दिलेला आहे की या संपूर्ण विषयावर याची पीडिताची तक्रार दाखल करून घ्यावी आणि तेही 30 दिवसाच्या आत आणि 3 महिन्याच्या आत यावर संपूर्ण चौकशी करून SIT स्थापन करा. आणि SITमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की दोन्हीही धर्मांचे जे ऑफिसर्स असतील त्या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि त्या संपूर्ण विषयाचा जो रिपोर्टिंग आहे ते गृहमंत्रालयाला सांगितले आहे. अकोला पोलिसांना याविषयी विचारलं असता अकोलाचे SP Archit Chandak यांनी सांगितलेलं आहे की अशा जजमेंट आमच्यापर्यंत कागदोपत्री पोचला नाही आहे, पण सोशल मीडियाच्या किंवा माध्यमांच्या माध्यमातून आम्हाला हे समजलेलं आहे. याविषयी जशी आमच्याकडे ही पुढील तक्रार येईल त्यानंतर आम्ही यावर योग्य ती कारवाई करू. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाला शेवटी दखल घ्यावी लागली की एका पीडित जो जखमी आहे त्या दंग्यामध्ये जो जखमी झालेला होता त्याचं याविषयी काही देणं घेणं नाही असं त्याच्या म्हणण्यानुसार, पण या प्रकरणामध्ये पोलिसांवर गंभीर ताशेरे यासाठी ओढले गेलेले आहेत कारण की पोलिसांनी त्याचं हॉस्पिटलमध्ये इलाजादरम्यान घेतलेलं असलेलं बयान यावर पोलिसांनी ॲक्च्युली त्यामध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे होता किंवा त्याला कुठेतरी फिर्यादी केलं पाहिजे होतं. पण या प्रकरणात त्यावेळेसचे जे ठाणेदार असतील किंवा त्यावेळेसचे जे SP असतील किंवा मोठे अधिकारी असतील यांनी का घेतली नाही, या संपूर्ण विषयी जे आहे ते सुप्रीम कोर्टानं यावर ताशेरे ओढलेले आहेत. एवढंच नाही, यावर SIT स्थापन करण्याचं सांगितलेलं आहे, अपराध गुन्हा दाखल करण्यासाठी सुद्धा सांगितलेलं आहे. पण यामध्ये ज्या पोलीस ऑफिसरनी जे आहे हयगय केलेली आहे, दिरंगाई दाखवलेली आहे, असमर्थता दाखवलेली आहे, त्यांच्यावरही सक्त कारवाईचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले असल्यामुळे आता पोलीस खात्यामध्ये या प्रकरणात आता खळबळ, या प्रकरणानंतर खळबळ झालेली आहे. एकंदरीतच या प्रकरणात आता सुप्रीम कोर्टानं दिलेला हा निर्णय अकोल्यापर्यंत कधी येतो आणि या संपूर्ण विषयामध्ये गुन्हा कधी दाखल होतो हे येणारी वेळच सांगेल. नमस्कार, मी धनंजय साबळे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा आपण नक्कीच सांगावा.